हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. ठरलं तर मगच्या दहा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे की सगळ्यांना आश्रमात येण्यासाठी सायली तयार करू शकेल की नाही, आणि अजून एक दुसरी गोष्ट की उद्यापासून सुरू होणाऱ्या महासंगममध्ये काय काय ट्विस्ट येणार आहेत, ह्या सगळ्यांची कल्पना आपल्याला ह्या एपिसोडमध्ये येणार आहे. सो एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर कालच्या भागापर्यंत आपण बघितलं होतं की सायली आणि अर्जुन दोघांनाही सगळ्यांना आश्रमामध्ये इन्व्हाइट करायचं आहे, पण कल्पनाताईंनी तर स्पष्ट नकार दिला आहे की माझा त्या आश्रमाशी आणि तिथल्या लोकांशी काहीही संबंध नाही आहे. आणि आता कल्पनाताई नाही जाणार म्हणजे पूर्ण आजींना पण नाही जाता येणार. सो त्यांनी सायलीला सांगितलं की माझे पाय हल्ली खूप दुखतात गं, त्यामुळे मलाही शक्य होईल असं वाटत नाही. आणि पूर्ण आजी तिथून निघून गेल्या. त्यानंतर सायलीने विमलताईंना विचारलं तर विमलताई म्हटल्या की ह्या दोघी नाही आल्या तर मला तरी कसं येता येणार, आता फक्त प्रतापराव तयार आहेत येण्यासाठी, म्हणून सायलीला वाईट वाटत असतं. पण अर्जुन तिला सांगतो की मी बोलतो त्यांच्याशी. त्यावेळेला सायलीला असं वाटतंय की त्यांनी स्वतःहून त्यांच्या मनापासून आश्रमात यावं, जबरदस्तीने नाही. आणि मग सायली अर्जुनला सांगते की मला प्रतिमा आत्या आणि रविराज काकांना पण बोलवायचं आहे, आपण त्यांना आमंत्रण द्यायला जाऊया का? आणि तिला अस्मिताला पण बोलवायचं आहे. अस्मिता आज माहेरी येणार आहे, म्हणजे ती अधूनमधून सासरी जाते असं यांनी आपल्याला दाखवलं आहे. तर सायली म्हणते की बाबा अस्मिता ताई आज येणार आहेत ना, मग मी त्यांना आल्यानंतर आमंत्रण देते. आणि मग सायली अर्जुन चैतन्य निघून जातात आणि ते सायली आणि अर्जुन दोघं जाणार असतात प्रतिमा आत्याकडे त्यांना आमंत्रण देण्यासाठी. आता प्रतापराव इथे विचार करत असतात की मी कल्पना आणि पूर्णाजीशी बोलतो असं म्हटलोय खरं, पण त्या दोघी माझं ऐकतील का? म्हणजे इथे प्रतापरावांना सुद्धा खात्री नाही आहे की त्यांचं तरी कुणी ऐकणार आहे. दुसरीकडे प्रेमवेडा अश्विन गेलाय प्रियाला भेटण्यासाठी. त्यावेळेला साक्षी तिथेच बाकावर बसून असते आणि प्रियाची ॲक्टिंग नेहमीप्रमाणे चालू असते. ती अश्विनला सांगत असते, अश्विन अश्विन अरे आज पण तू एकटाच आलास का, बाबा नाही आले का? मला वाटलं होतं आज तरी बाबा येतील, पण आज पण तू एकटाच आलास, मला त्यांची खूप आठवण येते अरे. आता हा सीनमध्ये इंटरप्ट होतो आणि पुढे आपल्याला कल्पनाताईंची समजूत काढताना इथे प्रतापराव दिसतात. कल्पनाताई एकट्या बसलेल्या असतात रूममध्ये आणि त्यावेळेला प्रतापराव त्यांना म्हणतात, कल्पना अगं लग्नानंतर सायली पहिल्यांदा माहेरी चालली आहे, तर तिच्या सासरच्यांनी तिच्यासोबत जावं असं तिला वाटलं तर यात तिचं काय चुकलं? त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात, नाही चूक तिची नाहीच आहे, चूक माझीच आहे, माझाच सगळे विश्वासघात करताय. म्हणजे इथे कल्पनाताईंना आता सायली आणि प्रिया दोघांच्या ज्या विश्वासघातामुळे जबर धक्का बसलाय आणि त्यामुळे त्या अशा रिॲक्ट होत आहे. तर ते आता म्हणतात की आता मला तर ना कोणाला जीव लावायचा सुद्धा भीती वाटते, म्हणजे मला असं वाटतंय की सगळे माझा विश्वासघातच करतील. त्या वात्सल्य आश्रमात जाण्यासाठी कल्पनाताईंना कुणीही फोर्स करू नये असं कल्पनाताईंनी इथे सांगितलंय. त्यांनी म्हटलंय तुम्हाला जायचं तर जा, पण ज्याला नाही जायचंय त्याला तुम्ही आग्रह करू नका.
कल्पनाताईंचा हा राग अजून किती दिवस टिकून राहणार आहे कुणास ठाऊक. म्हणजे एकंदरीत प्रतापरावांना कल्पनाताईंची समजूत काढण्यात अपयश आलं आहे हेच खरं. त्यांनी काय ऐकून नाही घेतलंय. दुसरीकडे आपल्याला प्रिया आणि अश्विनचा सीन बघायला मिळतो. तर अश्विन म्हणतो की नाही आले का रविराज काका. त्यावेळेला तन्वी म्हणते अरे ते माझे फक्त वडील नाही आहेत, ते वकील आहेत माझे. म्हणजे प्रियाला या गोष्टीची खबरच नाही आहे की रविराज काकांनी तिचं वकीलपत्र कधीच सोडलं आहे आणि ती बिचारी आशा लावून बसली आहे की ते तिला सोडवतील यातून. तिला असं वाटतंय की वडील आहेत ना शेवटी, त्यामुळे त्यांना पाझर फुटणारच, पण त्यांनी काय निर्णय घेतला आहे अजून प्रियाला माहितीच नाही आहे. आणि प्रियाची ही ॲक्टिंग बघून साक्षीला फार गालातल्या गालात हसायला येत असतं. अश्विन इकडे प्रियाला समजावत असतो की तू काळजी नको करू, मी येईन त्यांना घेऊन, मी रविराज काकांना घेऊन येईन. त्यावेळेला प्रिया त्याला खूप आग्रह करत असते की मला इथे नाही राहायचं आहे, तू ये ना लवकर, मला इथून लवकर सोडव. पण आता अश्विनची भेटण्याची वेळ संपलेली असते आणि ते तो म्हणतो की आता मला जावं लागेल, माझा नाईलाज आहे. आणि त्यानंतर प्रिया पुन्हा तिच्या रूपात येते आणि साक्षी आता तिला चिडवत म्हणत असते, काय गं तुझे पराक्रम कळल्यानंतर तुझ्या बापाने तुझं नाव टाकलं की काय. आणि हे ऐकल्यानंतर प्रियाला खूप जास्त राग येतो आणि ती साक्षीला गप्प बसायला सांगते. ह्या दोघी तुरुंगात कमी आणि मेंटल हॉस्पिटलमध्ये जास्त असल्यासारखे वागतात नाही का. शेवटी वैचारिक पातळीचा फरक दाखवला आहे. आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सायली आणि अर्जुन बऱ्याच वर्षानंतर त्यांच्या आश्रमात आले, त्यामुळे हा सीन सायलीसाठी खूपच इमोशनल करणारा असणार आहे. सायली जेव्हा गाडीतून उतरते आणि आश्रमाकडे बघते त्यावेळेला ती लगेच तिच्या भूतकाळात जाते. ती त्यांच्या पूर्वीच्या आठवणी तिला आठवायला लागतात, ज्यावेळेला ते सगळे गुन्ह्या गोविंदाने आश्रमात राहायचे. आणि तो आपल्याला बराच वेळ त्यांनी सीन दाखवला आहे, ज्यावेळेला पहिल्यांदा जेव्हा आपल्याला बघितलं होतं की सायली आश्रमातल्या मुलांसोबत छानपैकी पाणी उडवताना मस्त खेळत होते ना, तो वाला सीन त्यांनी इथे दाखवला आहे. आणि तो आठवत असताना सायली खूप जास्त इमोशनल होते आणि तिच्या डोळ्यात पाणी येत असतं. सायली जुन्या आठवणींमध्ये रमली आहे हे आपल्याला बराच वेळ बघायला मिळतं. आणि हे सगळं आठवून सायलीच्या डोळ्यात जे पाणी येत असतं ते अर्जुनच्या लक्षात येतं. मग तेव्हा अर्जुन तिच्याकडे बघतो आणि तिच्या खांद्यावर हात देत तिला धीर देतो. त्यावेळी आठवणीत हरवलेली सायली अचानक भानावर येते आणि तिच्या चेहऱ्यावर छानपैकी हसू उमलतं अर्जुनकडे बघून. अर्जुनच्या कसं पटकन लक्षात येतं की नाही की सायली किती इमोशनल झाली आहे. आता सायलीचे डोळे अर्जुन पुसतो आणि त्यानंतर सायली छानपैकी स्माईल देते आणि तिच्या आश्रमाकडे खूप मायेने आणि प्रेमाने बघत असते. सायली आता आश्रमात जाण्याच्या दिशेने एक एक पाऊल खूप इमोशनली टाकत असते, कारण गेले अडीच वर्ष ते आश्रम कोर्टाच्या तावडीत होतं आणि आज त्याला मोकळा श्वास मिळाला आहे असं सायलीला कुठेतरी वाटत असणार आहे नाही का.
आणि सायली आणि अर्जुनला अचानक आश्रमाच्या आतपर्यंत आलेलं बघून मधुभाऊ आतून अगदी लहान मुलांसारखे पळत येतात. त्यांना इतका आनंद झालेला असतो सायलीला बघून आणि ते जोरात कुसुम कुसुमताईला आवाज देतात, ए कुसुम, मुलांनो, अरे बघितलं का कोण आलंय, सायली आणि जावई बापू आलेत. आणि हे ऐकल्यानंतर घरातले सगळीच लोकं आनंदाने उड्या मारत बाहेर येतात आणि सगळे आल्या आल्या सायलीला मिठी मारतात. त्यानंतर ती सगळी लहान मुलं सायलीला म्हणतात की सायलीताई, आपल्याला आपलं घर परत मिळालंय. पण त्यांना भीती असते की परत आपलं घर आपल्यापासून कोणी हिरावून तर नाही घेणार ना, आपल्याला ह्या घरातून कोणी बाहेर तर नाही काढणार ना. त्यावेळेला सायली म्हणते की आता हे आपलं घर आहे आणि कुणीही आपल्याला इथून बाहेर काढू शकणार नाही आहे. त्यावेळी कुसुमताई पण म्हणतात, हो आता हे आपलं घर आहे आणि अर्जुन भाऊजींमुळे आता ते आपल्याला मिळालं आहे. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की मी काहीही केलेलं नाही आहे, हे तुमचंच होतं आणि तुम्हाला मिळालं आहे. आता सायलीच्या लक्षात येतं की अजून वात्सल्य आश्रमाचा बोर्ड लावलेला नाही आहे मधुभाऊंनी. त्यावेळेला सायली म्हणते, मधुभाऊ हे काय, अजून आपला वात्सल्य आश्रमाचा बोर्ड का नाही लावला? त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, अगं आल्यापासून नुसती धावपळ आणि कामच चालली आहेत, सगळी लावालाव मांडामांड होते, म्हटलं ते सगळं झालं की लावूया बोर्ड. त्यावेळेला सायली म्हणते, नाही हं, तो बोर्ड म्हणजे काय नुसतं नाव नाही, आधी आपल्या घराला आपलं नाव दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आता सायली म्हणते की कुठे आहे तो बोर्ड, चला बरं मी लावते. आता मधुभाऊ दोन मुलांना पाठवतात, एकाला स्टूल आणायला आणि एकाला बोर्ड आणण्यासाठी, आणि ते लगेच जाऊन पटदिशी बोर्ड आणि स्टूल घेऊन येतात. आणि ते आणल्यानंतर मध्यभागी ते स्टूल ठेवतात आणि लगेच सायली त्याच्यावर चढते बोर्ड लावण्यासाठी. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, ए बायको हे काय, चल उतर खाली, मी लावतो बोर्ड, पडली वगैरे तर. आणि आता सा अर्जुन तिथे उभा राहतो आणि त्याच्या हाताने वात्सल्य आश्रमाचा बोर्ड तिथे लावतो. आणि ज्यावेळेला बोर्ड तिथे लावला जातो त्यावेळेला आपलं घर असल्यासारखं त्या सगळ्यांना तिथे वाटतं, कारण घराला त्याचं नाव मिळालं आहे. आणि ह्याच गोष्टींसाठी तर ते इतके वर्ष झाले भांडत होते नाही का. आणि मग जेव्हा आश्रमाचा बोर्ड तिथे लागतो तेव्हा सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि सगळे टाळ्या वाजवतात. या सगळ्यांच्या भावना इतक्या छान पद्धतीने दाखवल्या आहेत ना, कारण महिपतसाठी हा फक्त एक जमिनीचा तुकडा असेल, पण ह्या सगळ्यांसाठी खूप इमोशनल व्हॅल्यू होत्या ह्या आश्रमाबद्दलच्या. ते महिपतसारख्या लोकांना कसं कळणार. आता ती सगळी मंडळी आश्रमाच्या आतमध्ये जाण्यासाठी तयार असतात आणि त्यावेळेला कुसुमताई म्हणतात, थांबा इथेच थांबा, अजिबात आतमध्ये यायचं नाहीये. सगळ्यांनाच बाहेर थांबवते आणि कुसुमताई आतमध्ये जाते. आता दुसरीकडे आपल्याला सुभेदारांच्या घरचा सीन बघायला मिळतो. सगळे डायनिंग टेबलवर बसून कॉफी घेत आहे आणि आता प्रतापराव स्वतःहून विषय काढतात की तुम्हा लोकांचं काय ठरलंय, आपल्याला सायलीच्या माहेरी तिने इन्व्हाइट केलंय, आपल्याला जायचं आहे ना तिथे, आणि ती पहिल्यांदा जर माहेरी जाणार होती तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी तिच्यासोबत गेलं पाहिजे. आता पूर्णाजींच्या मनातून तरी वाटतंय की त्यांना जायचं आहे आश्रमामध्ये, पण कल्पनाताईंनी नाही म्हटलंय म्हणून पूर्णाजी आता जरा होकार देण्यासाठी काचरतायत बरं का. आता कल्पनाताईंच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्या म्हणतात, पूर्णाजी त्या आश्रमात तुम्हाला तर जायचं नाही आहे ना? त्यावेळेला पूर्णाजी स्पष्ट नकार तर देत नाही, पण त्या होकारही देत नाही, कारण त्यांना मनातून तर जायचं आहे पण कल्पनाताईंचं मनही मोडायचं नाही आहे. आता प्रतापराव अस्मिताईला विचारतात की अस्मिता तुला यायचं आहे का सायलीच्या माहेरी? त्यावेळेला कल्पनाताई इतक्या रागात बघत असतात अस्मिताकडे की तिलाही मनातून काय वाटतंय तिने चेहऱ्यावर दाखवलेलं सुद्धा नाहीये. आणि मग आता प्रतापराव सगळ्यांकडे बघतायत की कोणाचाच होकारही येत नाही आणि नकारही येत नाहीये, म्हणजे यांच्या मनात नेमकं चाललंय काय? सगळे कल्पनाकडे बघत असतात आणि कल्पनाताई तर वेगळ्याच अँगलने सगळ्यांकडे बघत असतात. म्हणजे त्यांना असं वाटतंय कल्पनाताईंना की या सगळ्यांना जायचं आहे पण हे मला घाबरतायत, असं त्यांच्या लुकमधून आपल्याला इथे कळतंय. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अरे काय चाललंय तुम्हा सगळ्यांचं? बापरे, साध्या साध्या म्हणवणाऱ्या कल्पनाताईंची बरीच दहशत दिसते मला सुभेदारांकडे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की कुसुमताईने सायली आणि अर्जुनची दृष्ट काढण्यासाठी औक्षणाचं ताट आणलंय दारापाशी आणि मग त्या म्हणतात की आज हे घर आम्हाला तुमच्यामुळे मिळालंय, परक्यांसारखे तुमचे आभार मानायचे नाही आहेत मला आणि त्यासाठी शब्द पण सुचणार नाही आहे, म्हणून तुमची दृष्ट काढते. आणि आता कुसुमताई या दोघांची छानपैकी दृष्ट काढतात आणि मग पुन्हा त्यांची एंट्री होणार असते आश्रमात, तेवढ्यात कुसुमताई त्यांना अडवतात आणि म्हणतात, थांबा, कुठे चाललात? आधी नाही तुम्हाला नाव घ्यावं लागेल, असंच नाही काय मी जाऊ देणार. आणि आता नाव म्हणजे काय घ्यायचं हेच अर्जुनला माहिती नसतं. तो म्हणतो, अरे एवढंच ना. आणि मग तो सायलीचं नाव घेतो, सायली. <laughs> कुसुमताई म्हणतात, अहो असं नाव नसतं घ्यायचं. तेव्हा मधुभाऊ सांगतात, म्हणजे कुसुमताईला म्हणायचं आहे की उखाणा उखाणा घ्यावा लागेल तुम्हाला, तेव्हाच तुम्हाला आतमध्ये जाता येईल. आता अर्जुनला तर काही उखाणा येत नाही, पण मग सगळे सायलीला आग्रह करतात की तू घे बाबा आधी उखाणा, म्हणजे त्यांना कळेल की उखाणा कसा घेतात ते. आणि सायलीने इथे इतका इमोशनल आणि छान उखाणा घेतलाय ना. उखाणा ऐका हां. जुन्या घराला नवी झळाळी, जुन्या वृक्षाला नवी पालवी, स्वप्न नवी उमेद नवी, अर्जुन रावांची साथ मला आयुष्यभर हवी. वा वा, किती छान सुचलंय सायलीला. आणि आता हा उखाणा ऐकून झाल्यानंतर सगळेच मस्त टाळ्या वाजवायला लागतात आणि खरोखर तिने तिचे इमोशन्स अगदी मोजक्या शब्दात या उखाण्यातून मांडून दाखवले आहेत. आता अर्जुनचा नंबर असतो. सायलीने जसा उखाणा घेतलाय तसा अर्जुनला घ्यायचा असतो, पण अर्जुनला काही सुचत नसतं. त्यावेळेला सायली जरा त्याला इशाऱ्या इशाऱ्यांमध्ये समजवण्याचा प्रयत्न करते आणि इथे अर्जुन म्हणतो, भाजीत भाजी भेंडीची. इथेच माती घालली अर्जुनने. आता सगळे हसायला लागतात, पण सायली त्याला हळूहळू करेक्ट करते. सगळे त्यांच्याकडे बघत असतात की या दोघांची चीटिंग चालू आहे. सायली आता अर्जुनला खानाखुणांनी उखाणा समजवून देत आहे आणि तो त्याप्रमाणे बोलत आहे. सो आता अर्जुनची अर्जुनचा उखाणा असतो भाजीत भाजी आणि सायली त्याला खुणवून खुणवून सांगते मेथीची मेथीची. तेव्हा कुठे अर्जुन जाऊन बोलतो भाजीत भाजी मेथीची आणि मग बाकीच्या ॲक्शनने बोलतो की हां सायली माझ्या प्रीतीची. त्यानंतर सगळी मुलं ओरडायला लागतात, ए चिटिंग आहे चिटिंग आहे. त्यावेळेला कुसुमताई म्हणतात, हो माहिती आहे मला, थोडीशी चिटिंग झाली आहे, पण ठीक आहे, आपण आज त्यांना माफ करून टाकूया. आणि मग त्यांना सगळ्यांना आतमध्ये येण्यासाठी कुसुमताई परवानगी देतात. आणि तेव्हा मधुभाऊ म्हणतात, चला जावई बापू. तेव्हा ही सगळी मुलं पण जावई बापूची जरा खेचतात आणि मग म्हणतात चला जावई बापू. आणि सायलीला खूप हसायला येतं.
त्यावेळेला मधुभाऊ त्यांना ओरडतात, ए भाऊजी आहेत ना तुमचे, भाऊजींची चेष्टा करता का रे. दुसरीकडे किल्लेदारांच्या घरी आपल्याला बघायला मिळतं की प्रतिमा आत्या रेडी आहेत, म्हणजे सायली अर्जुन यांच्या घरी आधीच येऊन गेलेत बहुतेक त्यांना आमंत्रण देण्यासाठी. आता प्रतिमा आत्या म्हणतात की मी तयार आहे, तुमचं झालं की सांगा. त्यावेळेला रविराज कुठल्या तरी विचारात हरवलेले असतात. त्यावेळेला प्रतिमा आत्या त्यांना विचारतात की काय झालं, तुम्ही कसला विचार करताय. रविराज सांगतात की माझ्या मुलीने जे काही गुन्हे केले त्यामुळे माझ्या मनात तिच्याबद्दल राग आहेच, पण तिचा लहानपणीचा, माझ्या तन्वीचा लहानपणीचा निरागस चेहरा मी कसा विसरू. म्हणजे खरं तर निरागस चेहरा जो होता तो सायलीचा होता आणि त्याच चेहऱ्याच्या प्रेमापोटी तन्वीची जागा रविराजांच्या मनामध्ये शाबूत आहे. प्रतिमा आत्या विचारात विचारतात म्हणजे आपण आश्रमात जाऊया की नको. त्यावेळेला रविराज म्हणतात की त्या आश्रमाने तिला लहानाचं मोठं केलंय, केवढूसं बाळ होतं गं आपलं, त्यावेळेला ती आश्रमात गेली होती, तिच्या असंख्य आठवणी असतील त्या आश्रमात आणि सगळ्यांसमोर तिच्या आठवणी बघून माझ्या डोळ्यात पाणी येऊ नये असं मला वाटतंय. आता हे ऐकून प्रतिमा आत्यांना पण जरा वाईट वाटत असतं आणि रविराजांच्या जीवाची घालमेल त्यांना समजत असते. पण ती लहानपणापासून कशा वातावरणात वाढली आहे, तिच्या सगळ्या आठवणी अनुभवण्यासाठी त्यांना आश्रमात जावंसं वाटतंय. पुन्हा एकदा प्रतिमा आत्या विचारतात, आपण आश्रमात जायचं आहे की नाही. रविराजांनी अजून काही उत्तर दिलेलं नाहीये, म्हणजे आज तरी आपल्याला समजत नाहीये की ही सगळी मंडळी आश्रमात जाणार आहेत की नाही, पण आलेल्या प्रोमोनुसार तर ही सगळी गेलेली आहेत आश्रमामध्ये बरं का. आता दुसरीकडे सायली आणि अर्जुन आपल्याला बघायला मिळतात, आश्रमाच्या आतपर्यंत पोहोचले आहेत. आणि होतं ना असं की आपण जेव्हा खूप दिवसांनी माहेरी जातो त्यावेळेला आपल्या सगळ्या जुन्या आठवणी आपल्याला आठवायला लागतात नाही का. किंवा आपण मग गावी जातो, जे आपल्या आजोळी वगैरे आपण लहानपणी जात असायचो आणि आपण गेल्या गेल्या खूप वर्षांनी समजा जर गेलो आणि आपल्याला गेल्या गेल्या आठवतं की लहानपणी आपण ह्या झाडाखाली असे खेळ खेळायचो, आपण ह्या ओट्यावर बसायचो, आपण ह्या दाराजवळ खेळायचो, आपण या नदीवर पोहायला जायचो नाही का. तुमच्या बाबतीत पण झालं असेल ना असं. तुमच्या लहानपणीच्या काही आठवणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आता कुसुमताईंनी सगळ्यांसाठी फक्कड असा चहा करून आणलेला आहे आणि त्यावेळेला सायली कुसुमताईला सांगते, सायली की कुसुमताई अगं हे कॉफी घेतात, चहा नाही. त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात की कुसुम अगं त्यांच्यासाठी कॉफी करून आण. पण मग कुसुमताई म्हणतात की नाही, इथे ते आता बायकोच्या माहेरी आलेत ना, त्यामुळे तिच्या घरी जशा पद्धती आहेत ना तसंच त्यांना वागावं लागेल. आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो काहीच हरकत नाहीये. आणि तो कधीही चहा न पिणारा अर्जुन सायलीसाठी आणि तिच्या माहेरासाठी चहाचा कप उचलतो आणि प्यायला घेतो. त्यावेळेला सायली खूप प्रेमाने अर्जुनकडे बघत असते. अर्जुन चहा घेतो आणि मग सायलीकडे त्याचं लक्ष जातं आणि तो म्हणतो काय झालं बायको. त्यावेळेला सायली म्हणते काही नाही, आणि ती लाजते आणि मग ते मस्तपैकी चहा घेतात. आणि त्यानंतर सायली आता तिच्या वात्सल्य आश्रमाची जरा आवराआवर करायला मदत करत असते. ती पुस्तकं वगैरे इकडे तिकडे लावत असते आणि मग तिच्या लक्षात येतं की तिचं बालपणीचं दप्तर तिथे आहे.
त्यावेळेला ती म्हणते, मधुभाऊ हे तर माझं दप्तर आहे ना, तुम्ही अजून सांभाळून ठेवलंय. तेव्हा मधुभाऊ सांगतात की तिच्यानंतर अजून कोणी कोणी ते दप्तर वापरलं ते. पुन्हा सायली एक एक आठवणी सांगते अर्जुनला की हे बघा हा पलंग आहे ना, याच्या कोपऱ्यात मी अभ्यासाला बसायचे आणि मग परीक्षा असली ना की तासन तास तिथून उठायचे नाही. त्यावेळेला मधुभाऊ एक आठवण सांगतात की लहानपणी तिला कुसुम त्या खिडकीतून जेव्हा पाणी देत होती त्यावेळेला तो पाण्याचा पेला आडवा झाला आणि तिच्या वहीवर सांडला आणि त्यानंतर सायलीने जे रडारड सुरू केली आणि मग अर्जुनला या सगळ्या गोष्टी एकदम नॉस्टॅल्जिक वाटायला लागतात, कारण तो पण कुठे ना कुठे सायलीशी कनेक्ट करत असतो तिच्या बालपणात. आता सायली त्याचा हात पकडून त्याला घरभर फिरवते की आम्ही ह्या ओट्यावर असे खेळ खेळायचो, इकडे आम्ही लपाछपी खेळायचो, इकडे मी लपायचे आणि एकदा मी लपले होते ना तेव्हा कुसुमताई पण तिथेच लपली होती आणि मग सगळे हसायला लागतात. त्यावेळी अर्जुन आता सायलीकडे खूप प्रेमाने बघत म्हणत असतो की आपल्या घरी एवढ्या जबाबदारीने वा-, वागणारी सायली, सगळ्यांची काळजी घेणारी सायली, तिच्यातलं लहान मूल मी अजूनपर्यंत कधी बघितलंच नव्हतं, ते मला आज बघायला मिळतंय. त्यावेळेला कुसुमताईंचं लक्ष जातं की अर्जुन सायलीकडे बघतोय. तेव्हा कुसुमताई विचारतात, काय हो काय झालं? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, काय नाही, मला सायलीमधलं हे लहान बाळ खूप दिवसांनी बघायला मिळालंय, बायको तू बोलत राहा बोलत राहा. आणि इकडे मधुभाऊ पण म्हणतात, होणारच ना, माझी साऊ पहिल्यांदा माहेरी आली आहे ना लग्नानंतर, माहेर पण एन्जॉय करणारच ती. आता सायली कुसुमताईंना खूप लाडाने मिठी मारत असते आणि मग तिला आता आठवतं की आपण ना इकडे भातुकलीचा खेळ पण खेळायचो आणि ती अर्जुनचा हात पकडून त्याला आता बाहेरच्या दिशेने नेते की त्या झाडाखाली बसून ना आम्ही भातुकली खेळायचो. आता त्या झाडाखाली बसण्यासाठी ती अर्जुनला घेऊन गेली आणि त्या झाडाबद्दलच्या आठवणी सांगताना पुढे सायली म्हणत असते की ह्या झाडाखाली ना आम्ही लहानपणी बसून असायचो, तासन तास खेळत असायचो, माझ्या खूप आठवणी आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे शाळेत असताना माझा सगळ्यात जवळचा मित्र हे झाड होतं. म्हणजे मधुभाऊ मला रागवले, कधी माझ्यावर रुसले ना तरी मी इथे येऊन मधुभाऊंचे गाऱ्हाणे या झाडाला सांगायची. एकदा माहिती आहे का या झाडाच्या बुंध्यातून, अ, लाल चीक निघत होता आणि मला असं वाटलं की रक्त येतंय की काय, म्हणून मी निलगिरीचा लेप लावला त्या झाडाला आणि तासन तास त्याच्यासोबत बसून राहिले होते की त्या झाडाला एकटं नको वाटायला, कारण या झाडानेच माझ्या कितीतरी वेळा माझा एकटेपणा दूर केलाय. आणि हे सगळं बोलताना सायली तिच्या जुन्या आठवणींमध्ये अगदी रमून गेलेली असते आणि तिला बघून अर्जुनला पण खूप छान वाटत असतं, कारण आज खूप दिवसानंतर त्यांच्यामध्ये तणावपूर्वक वातावरणाची गप्पा नसतात, तर सगळ्या आठवणी, त्या आठवणींचा उजाळा, त्याचा इमोशनल जे बॉन्डिंग तिच्या लहानपणीचं प्रत्येक गोष्टीसोबत हे अर्जुन पण पहिल्यांदा अनुभवत असतो. सायली तर गेल्या अडीच वर्षानंतरच अनुभवते, पण मग अर्जुनलाही पहिल्यांदा कळत असतं की लग्नानं लग्नापूर्वीची सायली कशी होती ते. आणि ते झाड असतं सीताफळाचं आणि सायली उठून नंतर त्या झाडाला हात लावते, त्याच्या फळाला हात लावते आणि, अ, सायलीला ह्या अवस्थेत बघून अर्जुनला खूप छान वाटत असतं, कारण त्याला असं वाटतं की नव्याने त्याला त्याच्या बायकोच्या प्रेमात पडण्याची संधी मिळते आहे. तर इथे आजचा एपिसोड संपलाय आणि उद्यापासून सुरू होणार आहे महासंगम तीन मालिकांचा आपली आवडती मालिका ठरलं तर मग लक्ष्मीच्या पावलांनी आणि थोडं तुझं थोडं माझं ह्या तीन मालिकांचा महासंगम उद्यापासून सुरू होणार आहे पंधरा ऑगस्टपर्यंत. आणि खूप काही गोष्टी याच्यामध्ये घडणार आहेत हा. बरेचसे खुलासे, बरेचसे सत्य समोर येणार आहेत आणि हा वेगळा प्रयोग आहे. तीन तीन मालिका एकत्र म्हणजे काय काय होणार आहे, मी तर खूप एक्सायटेड आहे. तुम्ही आहात का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दीड दीड तासाचे एपिसोड्स असणार आहे, त्यामुळे खूप एक्साइटिंग हॅपनिंग गोष्टी याच्यामध्ये घडणार आहेत, यात काही शंका नाही आहे. जे प्रेक्षक या तिघं मालिका आवर्जून बघत असतील त्यांनी तर बघायचंच आहे, पण जे या तिघांनाही फक्त ठरलं तर मग बघतात त्यांनी सुद्धा ह्या महासंगम एपिसोडचा एकही एपिसोड चुकवायचा नाहीये, कारण खूप मज्जा असणार आहे. जन्माष्टमीचं सेलिब्रेशन असणार आहे आणि आपल्याला तर माहितीच आहे मागच्या वर्षीसुद्धा सायलीने दहीहंडी फोडली होती, सो या वर्षी पण हा मान तिलाच मिळालेला असणार आहे. आणि त्यांनी आपल्याला एक छोटासा ट्विस्ट दाखवला आहे की सायली ज्या वेळेला दहीहंडी फोडण्यासाठी वर चढत असते त्यावेळेला अद्वैत मात्र म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी मधला अद्वैत रक्तबंबाळ होऊन बाहेर आलेला असतो. त्यावेळेला अर्जुनला तो हाक मारत असतो. अर्जुन त्याच्याकडे जातो आणि म्हणतो काय झालं, हे रक्त कुणाचं आहे? आणि त्यावेळेला अद्वैत सांगतो की मला तुला सायलीच्या आई वडिलांबद्दल काहीतरी सांगायचं आहे. आता हे रक्त कुणाचं आहे, अद्वैतला लागलंय का, आणि सायलीच्या आईबाबांबद्दल अद्वैतला असं काय समजलंय, या सगळ्या गोष्टींचे खुलासे आपल्याला पुढच्या भागात होणार आहेत, त्यामुळे पुढचा एपिसोड चुकवू नका. तेव्हा आजचा एपिसोड कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, मस्तपैकी जगत राहा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.